मित्रांनो, जान्हवी किल्लेकरचं Evictionचं प्रोमो बघून फॅन्सचं आलेलं आहे मत, फॅन्स आलेलं आहे Crazy Reaction या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. फॅन्स आता नाही का रितेश दादाला इथं कौतुक कराले आणि लई मोठे मोठे प्रेक्षक पण. मित्रांनो, पुरुषोत्तम दादाचं पण रिॲक्शन आलेले आहे या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. यांचं हे म्हणणं होतं की भाऊ हा धक्का जोरात आहे एकदम, महाराष्ट्राच्या मनातलं बोलता तुम्ही. प्रेक्षकांचं हे म्हणणं आहे की हिचा माज मोडला रे, नाचो आता नुसता धिंगाणा. रि-, रितेश भाऊनी जर असं खरंच केले असेल तर महाराष्ट्र मानेल की खरंच रितेश सरांना समजलं आहे की महाराष्ट्राला काय पाहिजे. Finally congratulation all B B fans. Oh my god, आता कुठे जीवाला शांती मिळालेली आहे. आणि मित्रांनो, काही प्रेक्षक हे पण म्हणालेत की मला हा पण काहीतरी गेमच वाटतंय, जस्ट तिला भीती वाटवायसाठी ड्रामा केला असावा. धन्यवाद तिला बाहेर काढल्याबद्दल. वैभवला एक बघा जरा. लय प्रेक्षकांचं मित्रांनो इथं हे पण म्हणणं आहे की हे फक्त बिग बॉसनं टी आर पीसाठी करालेली आहे, ही नाही काय जान्हवीला कधी पण नाही बाहेर काढणार, हे फक्त जान्हवीला व्ह्यू दाखवासाठी फक्त एक ड्रामा क्रिएट केलेला आहे आणि जान्हवीला नाही काय कोणी पण शोचा बाहेर काढू शकणार असं म्हणणं आहे. आणि लय जगाचं हे पण म्हणणं आहे, जर खरंच रितेश दादाने हे केलं तर पूर्ण महाराष्ट्राचं मन जिंकेल रितेश दादा. रितेश दादाला आपली फिलिंग कळाली असेल म्हणून रितेश दादानं बाहेर केलं असेल. जर खरंच रितेश दादांना आजच्या एपिसोडमध्ये जान्हवीला बाहेर काढलं तर रितेश दादाला मी मनापासून मागणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये आम्हाला समजे क्लिअर होणार आहे की काय रितेश दादानं खरंच जान्हवीला शोच्या बाहेर काढलं या नाही. तुम्हाला यांच्यावर काय म्हणणं मला कॉमेंटमध्ये सांगून जा, काय जान्हवीला खरंच शोच्या बाहेर काढावे या नाही काढावे.